उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमित शहा यांची काल भेट घेतल्याची माहिती समजते. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. अमित शहांसोबत दिल्लीमध्ये जागा वाटपावर चर्चा झाल्याची सुद्धा माहिती मिळते. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल अमित शहा यांची भेट घेतल्याची माहिती येते. अमित शहांसोबत दिल्लीमध्ये जागा वाटपावर चर्चा सुद्धा झाल्याची माहिती मिळते. तर अजित पवार यांनी मंगळवारी गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीत भेट घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. पुण्यातील भेटीदरम्यान vidhansabha जागा वाटप लवकरात लवकर व्हावं यासाठी अमित शहा यांना अजित पवार यांनी विनंती केल्यानंतर त्यानंतरची ही दिल्लीतील दुसरी भेट मानली जाते. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. अजित पवार यांनी काल अमित शहांची भेट घेतल्याचं सध्या समजतंय. भेटीदरम्यान नेमकं काय घडलं?
आपण जर पाहिलं तर आज दुसऱ्यांदा अजित पवार हे जे न सांगता किंवा मग अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेले पाहायला मिळतात आणि या दिल्ली दौऱ्यात ते थेट गृहमंत्री आणि केंद्रातले आणि भाजपचे महत्वाचे नेते अमित शहा यांची भेट घेताना पाहायला मिळतात. अमित शहा यांची काल रात्री सुद्धा त्यांनी भेट घेतल्याची माहिती समोर येते आणि या भेटीत लवकरात लवकर महाराष्ट्रातील विधानसभेच्या जागा वाटपाचा निर्णय घ्यावा अशी चर्चा झाल्याची माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. खरं तर आपण पाहिलं तर या आधी सुद्धा अजित पवार यांनी जी भेट घेतली होती त्याच वेळी सुद्धा जागा वाटपासंदर्भात ही भेट जी आहे ती पार पडली होती. लोकसभेला निवडणुकीचं जागा वाटप जे ते उशिरा झाल्यामुळे त्याचा फटका भरपूर जागेवर बसलेला पाहायला मिळाला आणि त्याच पार्श्वभूमीवर ही पुनरावृत्ती होणे या अनुषंगाने अजित पवार हे ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेले पाहायला मिळतात आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा अमित शहा यांची भेट घेऊन जागा वाटपाची मागणी केलेली आहे. त्याच नंतर आज रात्री उशिरापर्यंत अजित पवार, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा बैठक होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
हम्म.
गौरी,
हो अजय, आपण पाहतोय खरं तर महायुतीमध्ये जागा वाटपावरून सध्या वाद सुरू आहे. त्यातच अजित पवार यांनी अमित शहांचीही भेट घेतलेली आहे. त्यांच्यासोबत अजून काही नेते सोबत होते का?
अद्याप ही माहिती समोर येत नाहीये की त्यांच्यासोबत नेमके कोण कोण नेते होते, पण मागच्या वेळेस ज्यावेळेस जी ही भेट झाली तेव्हा अजित पवार एकटेच गेले होते, रात्री उशिरा गेले होते.
हम्म.
आजही कालही जी भेट झाली त्या भेटीत अजित पवार एकटेच गेल्याची माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. आधी कोणाला माहितीही नव्हतं की अजित पवार दिल्लीला जाणार आणि दादांनी ही जी आहे ती दिल्लीत वारी करून आलेली आहे.
हो. हम्म.
त्यामुळे नेमकं या भेटीत काय गूढ अगूढ लपलंय ते हे फक्त अजित पवारांनाच माहिती असते, ते समोर समोर येते. त्यामुळे आता अजित पवारांनी काय चर्चा केली, अमित शहा दिल्ली महाराष्ट्रातल्या जागा वाटपाचा तोडगा कधी काढणार याकडे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हो नक्कीच अजय, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.